आईला सकाळ सकाळ ही पिढ्या दिसली हो. ह्याचं तोंड पाहिलं ना अख्खा दिवस खराब जाईल. आधीच तर काही काम होत नाही, त्याच्यात ह्याचं थोबाड पाहिलं ना अजून भांगार दिवस जाईल. ह्याला कशाला भेटला आता ह्यो सकाळ सकाळ? त्याच्यापेक्षा ना ह्याला भेटायला बी नको आणि याच्याकडे बघायला बी नको. ह्याला बघितलं ना आपली पुढची कामं व्हायची नाही तर मोकार हेड्याक होऊन जाईल. अय गाठ्या, तिथंच थांबा तू, इकडे येऊ नको, तिकडेच थांब.
हा. कमून? का बरं? ऐक ना, माझं काम आहे कमले.
अय यार तुला सांग, अरे तुला सांगितलं ना.
कमले ऐक ना. ए कमलेश, कमलेश ऐक ना.
अरे तुझं आहे ना तोंड दाखवू नको हा भाऊ मला.
अरे ऐक ना ए.
अरे बा तुला सांगितलं कर.
या ते आयला.
अरे
अय
अरे साडेसाती येऊ नको माझ्या माग.
कमल्या, ए कमलेश, आयला कुठं गेला गाड्या येऊ कमल्या आव.
अयो सुटलं एकदाच याच्या तावडीतून, गेले एकदाच हे.
अयो कमल्या मुर्द्या, थांब बघतेस मी तुला. हे मेल्या मुर्द्या, मला फुल मारतो का रे? ए थांब थांब.
आता दिवस चांगला जातोय का काय?
ए मेल्या मुर्द्या, मला फुल मारतो का रे? ए थांब थांब कमल्या, थांब थांब थांब. मेल्या मुर्द्या, का रे, का रे फुल फेकून मारलं?
काय?
हा हा मारशील का?
ओ, ओ, मारू नका. अहो
मारशील? हा मूर्ख, तुला लाज नाही वाटत का?
फुल.
हा लाज नाही वाटत तुला?
अ, अयो.
हं?
हिला. अयो. पहिला आता आहे ना घरात बसून अंडे घालन, पण आहे ना गावात यायचं नाही, हे घंटेचं तोंड पाहणार नाही. आ गावात.
बोल ना बाळा. नाही ना, उद्या भेटू ना आपण. हा, अरे म्हणतो ना मी उद्या भेटू आपण, तू काय लोड घेती आहे का नाही? हा, येईन ना मी उद्या. थांब, मी नंतर फोन करते, गांठ्या आला इथे. हा, काय रे?
ते कमल्या आला लाग तुला सकाळपासून कुठं?
कंप्लेन नाही राव.
आणि मला दिसला होता राव तो आहे ना, तुला सांगतो तो आहे ना पर म्हणजे कामातूनच गेली केस.
कामातून गेलाय?
हा तुला सांगतो म्हणजे ना एकदम नाही का म्हणजे असं एकदम डेंजर झालंय त्याला.
डेंजर झालं? काय झालं?
म्हणजे त्याला नाही का म्हणजे अति अति प्रमाणात हे झालंय.
अरे पण सांग ना, झालंय काय ते सांग ना.
अरे मी त्याला आवाज देतोय, त्याच्या माग माग पळतोय, हे खुशाल पुढं पळतोय तोंडवर करून. मी म्हणतो अरे कमल्या थांब, कमल्या थांब, कमल्या थांब, ती पुढंच पळतोय.
मी तुला तेच विचारतोय, त्याला झालंय काय ते सांग मला.
ते तर कळणार ना मला. मला एका ठिकाणी दिली हुलकावली ना, आमची झाली चुकामुक.
असं नाही करीत राहू दे कधी.
मला वाटतंय ना 100% चक्रम झालाय तो.
चक्रम झालाय म्हणजे येडबीड लागला असं माझं तुला?
हा, त्याचे ना डोक्यावर परिणाम झालाय, डोक्यातून गेलाय तो.
डोक्यातून गेलाय?
हा.
नाही रे, असं असं नाही.
नाही रे काय, अरे मी बघितलंय त्याला. तू एक काम कर, त्याला एखाद्या चांगल्या दवाखान्यात ने.
हा. दवाखान्यात?
हा, आणि ती बी येड्याच्या दवाखान्यात ने.
अरे अवघड झालं रे मग इथं.
ती मेंदूतली एखादी शिरबीर कुठं अशी स्पार्किंग बिर्किंग होत असेल.
मेंदूतली. हा, बर, तू कुठं जाताना बघितला त्याला?
ते तिकडं खालचा माळा आहे ना, तिकडून असं वरती येत होता.
हा.
मी त्या मागं पळालो पण तो मध्येच गायब झाला.
हा. बघा तुम्ही. अवघडच राव कमल्याचं मग. जाऊ का मग मी?
हा, जा त्याला दवाखान्यात येड्याच्या, नाही तर पार येरवड्याला नेऊन ऍडमिट करावं लागेल.
बघतो. हा हा. गप्प येतच का नको, बघतो मी आधी.
हा.
ए गायबानी इथं बसला, किती वेळ झाले फोन लावत तुला? हा.
प्रेम आहे. अरे काय सांगू तुला.
झालंय काय नेमकं? सरळ सरळ तोंडाने ते सांग.
अरे शाळेतल्या शिक्षकांनी पण कधी एवढा हाणलं नाही रे, सणा सणा एवढा मार खाल्लाय. तू ना तू तुझ्या चांगल्यासाठी एक तुला सल्ला देतो मी, सल्ला.
खाल्ला? हा. हा.
भाऊ, तू आहे ना तू तो गंठ्या दिसला जरी ना तरी त्याच्याकडे होऊन पण बघू नको.
हा. का बरं?
का बरं हा प्रश्न विचारू ना तू चूक करतोय मित्रा. हे जे मित्र सांगितलं ना, एवढं सणा सणा मार खाल्लाय, कधी शिक्षकांचा बी खाल्ला नाही.
हा.
काय माहिती कुठून कसं जुळून आलं. मी निघालो होतो सकाळी जायला, समोरून नेमकं येताना गंठ्या दिसला.
हा. हम्म.
आईला म्हटली सकाळ सकाळ 7:30 दिसली, अख्खा दिवस खराब जाईल म्हटलं.
हा. हा हा. पुढं?
अरे त्याची इथून कसं तरी वाट काढून पळालो.
हा.
आणि काय कुठून काय माहिती ते आपल्या पलीकडच्या आळीतली ते सविता त्या वहिनी आल्या.
हा.
अरे बाबो, त्या सविताबाईने असं मारला म्हणतो सणासणा. त्याच्यामुळे तुला मी सांगतो भाऊ, तू आहे ना तू रोडने बिडने जाऊ नको.
हम्म.
तो घंटे दिसला जरी ना तरी त्याच्याकडे होऊन पण बघू नको.
हम्म.
वाटल्यास वावरा वावराने जा, तू रस्त्याने जाशील मध्ये कुणी भेटल तुझं कांड होईल.
त्याच्या आधी तुम्हाला भेटला असता ना तर बरं झालं असतं. मला घंटा आताच भेटला एवढ्यातच.
बाबो.
त्यांनी सांगितलं तू येडा झालाय म्हणून, त्याच्यामुळे तुला भेटायला आलो तुम्ही इकडं. आईला.
प्रेम आहे, काय सांगता येत नाही, काही होऊ शकतं आता.
हा. मी काय करतो, हा.
कारण मी तर अनुभवलो भो की त्याचा चेहरा पाहिला बास, तिथून पुढं सगळं आहे ना दिवसाचं गणितच बिघडून गेलं.
हा. आईला म्हणजे मी त्याचं तोंड बघितलं, माझ्यासोबत तर काहीतरी कांड होणार. नाही, मी काय करतो, मळ्यातूनच जातो.
होणार.
हा हा.
हा, तू माझ्यातूनच जा भाऊ, जा.
घरी जातो, घराच्या बाहेर निघत नाही मी आता. जाऊ का मी?
लवकर जा.
हा.
जाऊन दे भाऊ, आपल्यामुळे एखाद्याचं चांगलं होतंय ना, ते प्रेमाचं काहीतरी कांड होता होता राहील.
व्यवस्थित टाईट झटका बांध, डुक्कर गुतल्यासारखा गुतला पाहिजे, कळलं का?
तुम्ही टेन्शनच नका घेऊ भाई साहेब. अहो आपल्या झटक्यात एखाद्याचा मटका गुतणारच, टेन्शनच घेऊ नका. आता पॅक पकाड बांधलाय आता.
चल बागाकड चल, मटका यायचा.
हा चला.
एकदम बरोबर झटका लावला तो. आता कोण आपल्या डाळिंब खायला येतंय ना आपल्याला लगेच समजन.
हा.
आणि असा झटक्यात गुतला का मग धरायचा, निस्ता कुटायचा.
अरे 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 अरे, मग तर मग बेकारच काम होईल मग आता.
आता गुतला तर पाहिजे ना कोणतरी. चलतो लपून बसू.
चला चला.
चल.
बरं झालं वय कमल्याने सांगितलं रोडने नको जाऊ, नाही तर कांडच झाला असता. मी आता आहे ना इकडून मळ्यातूनच जातो निवांत निवांत एकदम.
अय, टाकला टाकला. हा का रे? हा हा? सगळ्या गावाच्या डाळिंबाचे बाग दिले सोडून माझ्या डाळिंबात डाळिंब खायला चालला वय रे. हा हा हा?
भैया साहेबच्या डाळिंब खातो काय?
नाही तुला बांबू घालून मोर केला ना तिथून पुढं उंदरा
अरे कडा भाव डाळिंब खाल्ले रे बाबा.
नाही खाल्ले का तो? पाळ जर परत आला तर मोर करीन तो.
भैया साहेब आपल्या याच्यात मध्ये चांगला झटका लागलाय आता त्याला.
तुला झटका लागेल वय पलीकडे. चल. लक्ष देत नाही काय नाही, त्याच्यामुळे माझे सगळे काम सोडून मला इथं थांबावं लागलं आज.
सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, उश्या सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, लव करावं म्हणतय मी आता म्हातारपणात. अय, अरे कुठं दंगली सापडले का डुकराच्या टोळी सापडले तुम्ही?
काय सांगायचं बाळू भाऊ, हाय ते बरं आहे.
काय झालं?
काय झालं म्हणजे, अहो ते गंठ्यामुळं अख्खा दिवस गेला भंगार चाललाय अजून बी. आता पुढं कसं जाईल सांगता येत नाही. अहो तसं थोबड पाहिलं त्या गंठ्याचं, काय माहिती कुठून कसं काय काय झालं.
हा
ती पलीकडच्या गल्लीतली सविताबाई, अहो ते आली अशी सणा सणा मुसकडे आणून गेली म्हणता.
कोण? हा तुला?
हा कशामुळं?
अयो, कशामुळं?
फक्त या गंठ्याचं थोबाड बघितल्यामुळं.
म्हणजे त्याच थोबाड बघितलं म्हणून तिनं तुला मारलं?
सकाळ सकाळ चाललो होतो, तो समोरून दिसला, ही साडेसाती दिसली, माझा सगळा दिवस आत्ता कसा गेलाय मला माझं माहिती.
हा, आणि तू का म्हणून वाकडा तिकडा होतो?
वाकडा तिकडा त्याला कारणीभूत गंठ्याची.
येतो आईला, म्हणजे तुला कारणीभूत गांठ्या, तुला कारणीभूत गांठ्या.
हा
मग
यांनी तरी कानाखाली खाल्ल्या, मी तर कुठं कुठं खाल्ल्या आता.
हा
गा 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 कानाखाली नाही, बांबूचे फटके,
हा
अयो,
नळ्याचे फटके. ह्यो ह्यो मला म्हणला गंठ्याचं तोंड बघू नको, आणि तोंड बघितल्यावर सांगितलं हे. ह्यो मला म्हणला रोडने जाऊ नको, मळ्यातून जा. मळ्यातून जाता जाता तिथं कोणतरी झटका लावलेला होता.
मग
हो गेलो, झटक्याला चिटकलो आणि तिथं ते मालकाला असे फटके टाकले, नीट बसता येईना. अयो बाळू
आईला हो, पिढात झाली भाऊ या गावात.
भाऊ
मी म्हणतो या गावात रावा का नाही असं झालंय.
गावात राहत हो नका राहू, पण त्या गंठ्याचं तोंड बघू नका, लय आपेशी
हा
चला मला जाऊन द्या भाऊ, नाही तर ती पिढा माया माग लागायची.
तू. हे कमल्या कमल्या इकडं थोडं फुकरे.
डोळे ना, डोळे बंद करून चाला.
अयो कमल्या, आई आई तू म्हणला होता ना मळ्यातून जा मग.
अरे त्याला सांगितलं होतं तुला, मी सांगितलं होतं तरी.
हा तू तोंड बघितलं होतं ना, तोंड बघितल्यावर सांगितलं रे तू.
भाऊ भाऊ
हायला आली बाबा ही पिळा.
ओ बाळू भाऊ, बाळू भाऊ थांबा ना. ओ बाळू भाऊ, बाळू भाऊ ऐका ना.
बोल. काय?
ओ बाळू भाऊ ऐका ना.
काय बोल.
अय बाळू भाऊ, याला काय झालं? याला डोळे बंद करून चालायला लागला.
आयो, काय माऊ लागलं?
हे बाबा, डोळे बिळे फुटले का काय तुझे? दिसत नाही का? दिवसा ढवळ्या पोरींना धडकतोय. अरे कोणी बावळटच आहे.
हायला अजून कसं घरी आहे ना हो? हायला आलो काय नु घराजवळ. आणि दार कसं याय ना? आलो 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 एकदाचा घरात. आयो, अरे हाड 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 हाड. आयो आयो, हा.
बाळू भाऊ काय झालं?
तुमचं जे झालं तेच मा झालं. हा,
म्हणजे तुम्ही पण गंठ्याचं तोंड
मी नाही गंठ्याचं तोंड बघितलं, त्यांनीच मला दाखिलं.
अयो
आयो, आणि आता काय करायचं? आता 14 इंजेक्शन घ्यायचे बेंबीत. आयो, मला लय भीती वाटती.
आ
हा हा. आयो,
हो, बुडते कुठे आहे नाव खाली मला.
तो झालं बूड. मला 14 इंजेक्शन घ्यावं लागते.
ऐ, अरे काय झालंय तुमचं हे असं?
काय सांगायचं सरपंच, त्या गंठ्याचा चेहरा पाहिला आणि त्या सविता बाईच्या मला कानपडात खावा लागल्या.
काय?
का बरं?
का मला काय कळलंच नाही, त्या गंठ्याचा चेहरा बघितला म्हणून हे असं सगळं घडून आलं मला तर वाटतं.
तुझं काय झालं?
अयो, गंठ्याचं थोपाड पाहिलं नाही टेकत.
खाली टेका ना काय तुझं? काय झालं काय नेमकं?
झालंय असं, यांनी मला लय उशिरा सांगितलं गंठ्याचं तोंड बघू नको, लय वाईट घडत.
मग मग
मी आधीच गंठ्याचं तोंड बघितलं होतं.
मग
मग ह्यो मला म्हणला रस्त्याने जाऊ नको, मळ्यातून जा. मी डाळिंबाच्या बागाकडून असं खाली उतरलो, तिथं मला झटका बसला.
त्याचा तिथे ना लाईट जोडलेली होती.
अच्छा, रानडुकराचा झटका बसला.
हा, लय जोरात झटका बसला. आणि तिथं ते भैया शेठ आणि तो मन्या होता.
आयो
त्यांना वाटलं मी डाळिंब चोरायला आलो, लय फटकेलं. हो, बुडाव चाललो सरपंच.
आयो, अहो यांनी तरी एकदा एकदा मार खाल्ला सरपंच, मी दोनदा मार खाल्लाय.
तुझं काय?
दोनदा?
एकदा मला त्या सविताबाईने हाणलं आणि तिच्यापासून गेल्यावर तिकडं शिरलो घरी म्हणून कुत्र्यानी चावलंय. आता मला 12 इंजेक्शन घ्यावं लागत ये. अयो
मग तुम्हाला काय वाटतं, तुम्ही सगळ्यांनी गंठ्याचं तोंड पाहिलं म्हणून तुमची अवस्था झाली?
हा
हा,
अरे गंठ्या तुम्हाला रोज दिसतो, मग रोज असं होतं का? नाही ना. मग आजच का झालं? अरे तुम्ही ज्यावेळेस मनात ठरवलं ना त्या गंठ्याचं तोंड पाहिलं म्हणजे आज काहीतरी वाईट होणार, आणि त्याच्यामुळे तुमच्या मेंदूने सारं वाईट काढायला सुरुवात केली, सगळ्या सूचना सुरू केल्या. आता मला सांग, तू प्रेम आहे, तू जर रस्त्याने गेला असता तर झटक्याला चिकटला असता का? डाळिंबाच्या बागात नसता गेला, त्यांनी हाणला असतं का? चूक तुझी आहे. आणि बाळू, तू कशाला गेला तिथं त्या कुत्रीच्या तिथं? तू चावणारच ना, चूक तुझीच आहे. आलं का लक्षात? अरे हे जे आहेत ना या गोष्टी, या सगळ्या अंधश्रद्धा असतात. त्याचं तोंड पाहिलं म्हणून दिवस खराब जातो. आता तुम्हाला सांगू का गंमत, सकाळ सकाळ घंट्या माझ्याकडे आलता दूध न्यायला, मी त्याला दूध दिलं.
बर
सकाळ सकाळ घंट्यात तोंड पाहिलं, अरे मला ऊसाचं पेमेंट बी जमा झालं. आणि माझं आहे ना एक जणांनी उधार पैसे नेले ते उसनी, देतच नव्हता, ते सुद्धा आज आले. इतका खुश आहे ना मी घंट्याचं सकाळ सकाळ तोंड पाहिलं म्हणून. पण मी तसं मानित नाही अंधश्रद्धा. आलं का लक्षात? काय असतं या सगळ्या गोष्टी आहेत ना, घडणाऱ्या घडतच असतात. आपण फक्त सूत्र लावित असतो, याच्यामुळे असं झालं त्याच्यामुळे लावलं, नुसते संबंध लावतो आपण. असं काही नाही, याचं तोंड पाहिलं त्याचं तोंड पाहिलं, विसरून जाय सगळं. स्वतः चुका, मग स्वतःच्या चुका तुम्ही लावून लपून ठेवतात आणि त्या घंट्याच्या नावावर काढून दिलं.
आमच्या मनाने निर्णय घेतला म्हणून या सगळ्या गोष्टी घडल्या.
शो कुठं तिकडं बांधा बांधाने पळतोय, तू कुठं त्या कुत्र्याच्या तिथं जातोय. अरे मग काय तुमच्या बाबतीत वाईट नाही का त्याचं तर काय होईल
बरोबर आहे, बरोबर आहे सरपंच तुमचं.
खरं आहे सरपंच तुमचं.
मग?
नाही नाही, आता असं नाही होणार. आता घंटा दिसला काय नाही दिसला काय, आपले जे होणार ते होणार आहे.
आता इथून पुढं नाही,
होय
आता इथून पुढे म्हणू नका कोणाचं तोंड पाहिलं, अरे त्या माणसाला किती वाईट वाटेल. तुम्ही जर म्हणला तुझं सकाळ सकाळ तोंड पाहिलं माझा दिवस खराब जातो, त्या माणसाला की त्याचा दिवस किती खराब जाईल याचा विचार करा ना. माणसाच्या नाही ना मनाला तरी जपा, कमीत कमी माणसाला नका जपू, पण त्याच्या मनाला काय वाटेल काय वाटणार नाही याचा तर विचार करीत जा थोडाफार.
आपल्या बरोबर दुसऱ्याचा विचार केला पाहिजे. खरंय.
बरोबर.
कळालं का?
हा
हा. आणि आता नीट तर सविताबाई पासून जरा लांब राहा.
हा
हा, कसे कान पडाले?
मी तर डोळे झाकूनच धडकलो तिला, मग हाणायची नाही तर काय म्हणती मला.
हो हा ना.
अरे पण तू का डोळे झाकले?
मी त्या घंट्याचं तोंड बघू नाही म्हणून.